नेमकं टार्गेट केलं जाते काय बांधायला एक गोष्ट खरी आहे की कुठल्याही निवडणूक आल्या की बरीच लोक आणि काही यंत्रणा ही जाणीवपूर् जाणीवपूर्वक मला टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात आणि आज जे काय की पाडण्याचा प्रयत्न केला जातो वास्तविक आता आम्ही एवढं प्रामाणिकपणे सातत्यानं म्हणजे आघाडीमध्ये असो किंवा महायुतीमध्ये असो आजचे आम्ही वीस वर्ष आघाडीमध्ये होतो त्यावेळेसुद्धा बरीच लोक आम्हाला टार्गेट करायचे आणि आता आम्ही महायुतीमध्ये आहे तरीसुद्धा आता काही लोकांचं म्हणजे टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातो आणि काही जरी झालं तरी सुदन पाटील ह्या राजकीय अशी त्याच्यावरती आस्था कामं नाही अशा काही लोकांची व्यूहरचना ही सातत्यानं होती आणि ह्या भावना आमचा तळागाळातला जो कार्यकर्ता आहे तो बोलून दाखवतो आहे मला पण ती त्या ठिकाणी वास्तविक आता एकोणीसशे बावन्न सालापासून जर बघितलं आम्ही ह्या मतदारसंघामध्ये आज पाच सहा पिढ्या झाला आम्ही सर्वजण सगळे कार्यकर्ते गुन्ह्या गोविंदाने एक कुटुंब म्हणून आम्ही ह्या तालुक्यामध्ये काम करत असतो जी नाळ जोडली गेलेली आहे सगळ्या सामान्य माणसांची आणि जो काही विकासाचा जी काही गोडदोड झाली आणि इंदापूर तालुका हा महाराष्ट्रामध्ये एक नावारोपाला आला कर्तृत्वा कर्तृत्वाच्या माध्यमातून हा तालुका पुढे नेला या तालुक्यातल्या सर्व जाती धर्मांना आणि सगळ्या समाजाला आम्ही सातत्यानं बरोबर घेऊन जातो कधी आमच्याकडून चुकीचं वागलं जात नाही कधी आम्ही अपशब्द वापरत नाही कधी आम्ही दादागिरी करत नाही कधी आम्ही गुंडगिरी करत नाही कधी आम्ही गैरमार्गानं कुठल्या गोष्टी करत नाही आम्ही एवढ्या मोठ्या सत्तेत असतानासुद्धा कधी आम्ही विरोधकालासुद्धा कधी आम्ही त्रास दिला नाही मग असं सुद्धा निवडणूक आली की हर्षवर्धन पाटील हा टार्गेट करायचं हे जे काही षडयंत्र आहे याबद्दल कार्यकर्त्याच्यामध्ये एक तीव्र नाराजी आहे त्या कार्यकर्त्यांच्यामध्ये एक असंतोष आहे आणि मला पण ते जाणवत आहे आता बघा मागच्या वेळेससुद्धा आम्ही आघाडीमध्ये होतो लोकसभेच्या निवडणुकीला आम्ही प्रामाणिक काम केलं मागच्या वेळेस आघाडीमध्ये सुद्धा आत्ताही झालेल्या कालच्या लोकसभेच्या निवडणुकीला सुद्धा महायुतीचं म्हणून त्यांचा आमचा एवढा संघर्ष असताना सुद्धा आम्ही त्यांचं प्रामाणिक काम केलं आम्ही आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी म्हणजे एवढा संघर्ष असतानासुद्धा कार्यकर्त्यांनी प्रामाणिक काम केलं पण असं असताना आता वेळ आली हर्षवर्धन पाटलाला एकटं पाडायचं वेळ आले हर्षवर्धन पाटलाच्या स्वाभिमानी कार्यकर्त्याला अडचणीत आणायचं आता वेळ आलेले यांचं राजकारण सं संपवायचं ह्यांचं समाजकारण संपवायचं आणि अशा पद्धतीनं आता बरीचशी काही लोकं ही आमच्या विरोधामध्ये कट कारस्थान करतायत हे मी नाही सामान्य माणसं आहेत आणि ते अनुभवत आहे आम्हाला पण ठीक आहे लोकशाहीमध्ये शेवटी मतदार श्रेष्ठ आहे मतदार राजा आहे तो ठरवेल कोणाला कोणी टार्गेट करायचं आणि मला विश्वास आहे की इंदापूर तालुक्यातला सामान्य माणूस हा आर्थिकदृष्ट्या जरी गरीब असला व तो स्वाभिमानी तो राजकीय सामाजिक परिवर्तन बघणारा माणूस आहे तो आणि म्हणून लोक ठरवतील कुणाला टार्गेट करायचं पण आज तरी मात्र आम्हाला टार्गेट करण्याची प्रक्रिया एक मोठं षडयंत्र चाललेलं आहे ते आम्हालाही जाणवतो तो वासही आम्हाला येतोय वेगवेगळ्या माध्यमातून माहितीही आमच्यापर्यंत येते मध्यंतरी तर तरी आमच्यावरच बंदी घालण्याचा प्रयत्न केला होता आम्हाला गावागावात करून देणार नाही अशा प्रकारची पण काही वक्तव्य झाली होती आता कदाचित तशा प्रकारची काय परत यंत्रणा वेगवेगळ्या माध्यमातून आमच्या बाबतीत घडते का काय असा प्रश्न निर्माण होतो आहे मी तर त्याच वेळेस पत्रही दिलं होतं ट्विटही केलं होतं की आम्हाला सुद्धा या राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताना भीती वाटते असे काय घटना घडतायत आणि ती कदाचित पुन्हा आता टार्गेट केल्यामुळं काही घटना घडण्याची शक्यतासुद्धा नाकारता येते महाराष्ट्र न्यूज निम्प चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोन कांबळे अशाच नवीन अपडेटसाठी आत्ता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या नि चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद कुटुंबाची पहिली पसंद आपला चहा सांची चहा सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात संपर्क करा स्मिता बाबरे चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अष्ट्याहत्तर झिरो दोन चहाच्या नदात सबस्क्राईब करायला विसरू नका सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा